अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. ज्योतिषशास्त्रानुसार आपला जन्म कधी झाला आहे किंवा आपले वय काय, आपण कुठल्या वारी जन्मलो ह्याला खूप महत्त्व आहे. तर आज आपण कुठल्या वारी तुम्ही तुमचा जन्म झाला आहे त्याच्यानुसार तुमच्या राशीमध्ये काय आहे किंवा काही चांगले गुण आहेत का, काही वाईट गुण आहेत का, ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. सोमवारी जन्मलेले लोक समाजात नेहमी चर्चेचा विषय राहतात, परंतु त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसल्यामुळे त्यांना अनेकदा अडचणीचा सामना हा करावा लागतो. असे असूनही हे लोक आनंदी आणि मितभाषी आहेत. चंद्राशी संबंधित असल्यामुळे त्यांचे मन हे नेहमी चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. त्यांचा स्वभाव शांत असून त्यांचे मन चंचल राहते आणि ते विचारांच्या बाबतीत बदलत राहतात. आणखी एक ही सवय आहे, त्यामुळे त्यांना कधीकधी नुकसानही सहन करावं लागतं. ते एक काम पूर्ण समर्पणे सुरू करतात, पण काही काम पूर्ण केल्यानंतर जर काम अपूर्ण राहिले तर ते पहिले काम सोडून दुसरे काम करायला लागतात. या दिवशी जन्मलेल्या महिलांचेही नुकसान होते. या दिवशी जन्मलेले व्यक्ती धार्मिक स्वरूपाचे असतात. ते भावनिक, संवेदनशील आणि कल्पनाशील असतात. सोमवारी जन्मलेल्या लोकांशी पाण्याशी संबंधित रोगाची समस्या असू शकते. या लोकांना कफ संबंधित समस्या खूप त्रास देतात. म्हणून या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती खूप तीव्र असते, पण त्यांच्यात खूप संयम आहे. पण या व्यक्तीकडे धाडसाची खूप कमतरता असते. या व्यक्ती जन्म सोमवारी जन्मलेल्या लोकांचे वय चौऱ्याऐंशी आहे असे मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासून अकरावा महिना, सोळावा आणि सत्तावीसव्या वर्षी त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. दुसरं म्हणजे मंगळवारी जन्मलेल्या व्यक्ती. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्ती रागीट आणि धाडशी असतात धाडशी असतात. शिस्तबद्ध ऊर्जेने ते परिपूर्ण असतात. नवीन कल्पनांना समर्थन करणारे ते असतात. या दिवस स्थानिकावर मंगळाचा विशेष प्रभाव असतो. यामुळे या दिवशी जन्मलेले लोक सर्व अडचणीवर मात करून नेहमीच प्रगतीच्या मार्गावर पुढे असतात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांना स्वयंपाकामध्ये नेहमी सुख समृद्धी असते. या लोकांना खोटं बोलणे सहन होत नाही. असे लोक सत्याला पूर्ण समर्पण देतात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांकडे निर्णय घेण्याची क्षमता खूप चांगली असते. ते मोठ्या मोठ्या समस्यावर लवकर सोडवतात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक आणि गोरे असते. ज्या लोकांना तांत्रिक काम आणि शारीरिक शक्ती या कार्यात अधिक यश मिळेल. त्या दिवशी जन्मलेले लोक शारीरिकदृष्ट्या निरोगी असतात आणि त्यांच्या आरोग्याबाबत ते खूप जागृत असतात. त्यामुळे त्यांना क्वचितच आरोग्याच्या संबंधित समस्या ह्या उद्भवतात. या लोकांना रक्ताशी संबंधित समस्या असतात. या लोकांना कोणत्याही प्रकारचा संसर्ग होण्याशी त्या शक्यतो लवकर होतात. मंगळवार जन्मलेल्या लोकांसाठी शुभ रंग लाल आहे आणि मरून. मंगळवारी जन्मलेल्या लोकांसाठी लकी नंबर तीन, सहा, नऊ आहे. अतिरागामुळे वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे प्रचंड रागामुळे ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांशी त्यांचं चांगलं जमत नाही.
आपण मंगळवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल बोलूया. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचे वय सरासरी चौऱ्याहत्तर वर्ष आहे. आता बुधवारी जन्मलेले लोक. बुधवारी जन्मलेले लोक हे बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असते. ते त्यांच्या वक्तृत्वामुळे इतरांना बोलण्यापासून थांबवतात. हे लोक बुध ग्रहाच्या विशेष प्रभावाखाली असतात. असे लोक त्यांचे पालक आणि विशेषतः भाऊ बहिणीवर खूप प्रेम करतात. नशिबाच्या भक्कम बाजूमुळे हे सर्व संकटातून मुक्त होतात. बुधवारी जन्मलेल्या लोकांच्या करिअरबद्दल बोलायचे तर पैसे मिळवण्यात ते खूप यशस्वी होतात. त्यामुळे त्यांना तार्किक आणि विश्लेषणात्मक बुद्धिमत्तेची खूप गरज असते. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांची बुद्धी देखील तीक्ष्ण असते. तसेच बुधवारी जन्मलेल्या व्यक्ती खूप मृदुभाषी असतात. त्यांच्या बोलण्याच्या आणि बुद्धिमत्तेचा फायदा त्यांना त्यांच्या कारकिर्दीत नक्कीच मिळतो. तसेच भाषणाचा प्रभावही त्यांचा खूप चांगला असतो. करिअरमध्ये खूप फायदा होतो. तसेच अनुवादक, पत्रकारिता, लेखन, दूरध्वनी इत्यादी संबंधित कामामध्येही ते कारकीर्द घडवू शकतात. प्रेम जीवन आश्चर्यकारक म्हणता येणार नाही, परंतु सर्वसाधारणपणे ते अधिक चांगले आहे. वाणीवर बुध ग्रहाच्या प्रभावामुळे तुमच्या प्रेयसीला कसे पटवायचे हे देखील तुम्हाला चांगले माहीत आहे. कुटुंबात बाहेर कोणीतरी सहलीला जातात, म्हणून तुमच्या आरोग्याची काळजी घेणे विशेष महत्त्वाचे आहे. बुधवारी जन्मलेले लोक डिप्रेशनचे शिकार होऊ शकतात. या लोकांना त्वचारोग, पचनसंस्था इत्यादी समस्या ह्या उद्भवू शकतात. भाग्यवान रंग आहे हिरवा. बुधवारी जन्मलेल्या व्यक्तीचे सरासरी वय चौसष्ट वर्ष असते. आठव्या महिन्यात आणि वयाच्या आठव्या वर्षी यांना खूप त्रास सहन करावा लागतो. बुधवारी जन्मलेल्या लोकांनी गणेशासोबत विघ्न दूर करणारी मा दुर्गा आणि भोलेनाथ यांची पूजा करावी. पैसा आणि मालमत्तेशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी हे खूप फायदेशीर ठरू शकते. शिवाला उसाच्या रसाने अभिषेक करणे शुभ असते. यासोबत हि बुधवारी हिरव्या रंगाच्या वस्तू कोणत्याही व गरजूंना तुम्ही दान करा. पाहूया गुरुवारी जन्मलेले लोक. गुरुवारी जन्मलेले लोक हे महत्त्वाकांक्षी आणि गंभीर स्वभावाचे असतात. कठीण प्रसंगांनाही ती मोठ्या शहाणपणाने सहज सामोरे जातात. त्यांचे धाडस आणि तर्कासमोर त्यांचे कोणाचेही विचार ते उभे करू शकत नाहीत. ते इतरांच्या भावना चांगल्या प्रकारे मांडतात, त्यामुळे या लोकांचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडतो. मैत्रीही चांगल्या सहवासात करतात, त्यामुळे मित्राकडून नेहमीच त्यांना आनंद मिळतो. तर आपण गुरुवारी जन्मलेल्या लोकांच्या शिक्षणाबद्दल बोललो तर हे अभ्यासात खूप हुशार असतात. या दिवशी जन्मलेले लोक धार्मिक असतात आणि त्यांची दिशाभूल हे होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे लोक आपल्या टीममधील सदस्याशी कसे चांगले वागतात आणि त्यांना दिलेली जबाबदारी हे पार पाडण्यात मग्न होतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांची आर्थिक स्थितीही चांगली असते, कारण त्यांना कमी पैसे खर्च करायची सवय असते. त्यामुळे ते कमी पैसे खर्च करतात, त्यामुळे त्यांची आर्थिक प्रगतीही नक्कीच चांगली होते. गुरुवारी जन्मलेले लोक हे सामान्यतः निरोगी असतात, परंतु काही आजार असतात ज्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो, जसे की लठ्ठपणा, मधुमेह, फुफ्फुसाशी संबंधित समस्या हे त्यांना आजार होऊ शकतात. म्हणजे पचन संस्थेची समस्या ह्या लोकांना खूप असतात. हे लोक हुशार आणि ज्ञानी आहेत, त्यामुळे त्यांच्या करिअरची प्रगती केवळ अभ्यास आणि ज्ञानाशी संबंधित क्षेत्रातच होते. साधारणतः हे लोक धर्म, नेते, शिक्षक, वकील, शिक्षण इत्यादी व्यवसाय संबंधित ते करू शकतात. शेअर मार्केटमध्ये सहभागी होऊन ते आपले करिअरही करू शकतात. यांचे वैवाहिक जीवन पाहायचे झालं तर ह्यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आवश्यक असते. या व्यक्ती खूप विश्वासू असतात. ते प्रेमसंबंधामुळे एकनिष्ठ राहतात. जर आपण गुरुवारी जन्मलेल्या महिलाबद्दल बोललो तर या थोड्याशा भावनिक असतात आणि दिसायला आकर्षक असतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाच्या पाच, चौदा, अठरा आणि एकतीसव्या वर्षी त्यांना समस्यांना सामोरे जावं लागतं. ह्यांचे वय सरासरी पंच्याऐंशी वर्षे मानले जाते. या जन्मापासून सातवा महिना, तेरावे आणि सोळावे वर्षे वेदनादायक असतात. आता पाहूया शुक्रवारी जन्मलेली व्यक्ती ही मृदुभाषी आणि साधी असते. त्यांना वाद घालणारे लोक लोक आवडत नाहीत. हे लोक मनोरंजनावर जास्त खर्च करतात, त्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते. संपन्नतेने भरलेले जीवन अशा लोकांना खूप आवडते. स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण करण्याची त्यांची भावना असते. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका जागी राहू शकत असतात. शुक्राच्या प्रभावामुळे त्यांचे मन खूप चंचल होते. तथापि हे खरे प्रेम शोधत असतात आणि जर त्यांना हे मिळाले तर ते अतिशय प्रामाणिक प्रेम करतात. वैवाहिक जीवन देखील त्यांचे यशस्वी असते. त्यांचा जन्म शुक्रवार होतो, त्यांची आर्थिक स्थिती चांगली असते. हे लोक खूप मेहनत करतात, त्यामुळे ते जीवनात यशस्वी होतात. त्यांच्याकडे पैसा आहे पण बचत करण्याकडे हे लक्ष देत नाहीत. पैसे कमवण्याचे नवीन नवीन साधन हे लोक शोधत असतात. शुक्रवारी जन्मलेले लोक हे कलाप्रेमी असतात. त्यांना प्रवास आणि मनोरंजन आवडते, त्यामुळे करिअरच्या क्षेत्रातही त्यांची कारकीर्दही चांगली असते. संगीत, चित्रपट, फॅशन इत्यादी बाबत त्यांचा कल त्यांच्या ह्या कलाकडे त्यांचा कल जास्त असतो. आरोग्याच्या दृष्टीने पाहिल्यास शुक्रवारी जन्मलेल्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घेणे आवश्यक असते. ते हंगामी रोगांना सहज बळी पडतात. त्यांना सर्दी, खोकला यांचा वारंवार त्रास होतो. वाढत्या वयाबरोबर वयोमानाशी संबंधित समस्याही दिसून येतात. विशेषतः ह्या लोकांना पाठदुखीचा खूप त्रास होऊ शकतो. तसेच ह्या लोकांना मधुमेहासारख्या आजारालाही ते बळी पडू शकतात. शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तींचा वाढदिवस म्हणजे शुक्रवार सोबतच बुधवार हा शुभ आहे. त्यांचा भाग्यशाली अंक सहा आणि स्वभावात खूप मत्सर आहे. त्यांच्या वैवाहिक जीवनात यशस्वी करता येईल. त्यामुळे शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तीने शुक्रवारी हा देवीचा वार आहे, त्यामुळे देवीची तुम्ही पूजा करू शकता. लक्ष्मीमध्ये प्रत्येक स्थिती परिस्थितीची जुळवून घेण्याची अद्भुत क्षमता असते, त्यामुळे तुम्ही शुक्रवारी देवीची नक्कीच सेवा करा.
शनिवारी लोकांनी त्यांच्या आरोग्याबाबत सावध राहण्याची गरज आहे. त्यांना आरोग्याच्या संबंधित अनेक प्रकारच्या समस्या आहेत. त्यांना मज्जातंतू आणि हाडाच्या संबंधित समस्या जास्त असतात. सांधेदुखी, शारीरिक कमजोरी, डोळ्याच्या समस्या, कंबर किंवा पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. शनिवारी जन्मलेले लोक कठोर कामगार आहेत, पण काही वातावरणात घाई करू नका. ते गटामध्ये काम करतात. त्यांचे काम अतिशय संथ गतीने करतात. त्यामुळे अनेक वेळा ते लोकांच्या रोषाला सहज बळी पडतात. शनिवारी जल जन्मलेले लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. आयुष्याच्या सुरुवातीच्या दिवसातही ते दान करण्यास मागे राहत नाहीत. काही त्रास नक्कीच आहे, पण त्यांचे आयुष्य म्हातारपणी खूप आनंदी राहते. आता बोलूया शनिवारी लोकांना जन्मले लोकांच्या वयाबद्दल. तर या व या व्यक्तींचे वय कमान एकशे एक वर्षे मानले जाते. त्यांच्या आयुष्यातील वीस आणि पंचवीस आणि पंचेचाळीस वर्षी त्यांना काही समस्या उद्भवू शकतात. त्यांच्यासाठी जन्मापासून ते तेरावे वर्ष त्रासदायक राहतात. शनिवारी जन्मलेल्या व्यक्तींनी हनुमानांची पूजा करावी. शनिवारी शिवमंदिरात जाऊन दूध आणि दही यांनी शिवांना अभिषेक करावा. रविवारी जन्मलेल्या व्यक्ती. रविवार हा सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य सिंह राशीचा स्वामी आहे असे मानले जाते. सिंह आणि सिंह राशीला स्वातंत्र्य आवडते, म्हणून रविवारी जन्मलेल्या लोकांनी कोणत्याही अधिकाराखाली काम करणे त्यांना आवडत नाही. त्यांना धार्मिक कार्यातही रस असतो. जर या लोकांना नेतृत्वाची जबाब जबाबदारी दिली तर ती कोणत्याही क्षेत्रात चांगले काम करतात. रविवारी जन्मलेले लोक उज्ज्वल, भाग्यवान आणि दीर्घायुष्य असतात. ते कमी बोलतात पण विचारपूर्वक बोलत असतात आणि त्यांच्या बोलण्याचा वेगळा अर्थ आहे असं समजतात. साहित्य, शिक्षण, कला या क्षेत्रात ते सहज यश मिळवतात. ते श्रद्धाळू आहेत आणि कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांसोबत वेळ घालवतात. ते नाते टिकून ठेवण्यात खूप समरस आहेत. ते वयाच्या बावीसव्या आणि चोवीसव्या वर्षी अडचणींना सामना त्यांना करावा लागू शकतो. या व्यक्तीचा जन्म रविवारी झाला आहे. त्यांचे वय पासष्ट वर्षे मानले जाते. या लोकांसाठी जन्मल्यानंतर पहिल्या आणि सहाव्या महिन्यात आणि तेराव्या आणि बावीसव्या वर्षी म्हणजे वयाच्या वर्षामध्ये त्यांना मृत्यूचा धोका असतो. तर आपण हे ज्योतिषशास्त्र बघितलं आहे. तर हे धर्मातील उपाय लक्षात घेऊन सर्व माहिती दिली आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.